नमस्कार. पुढील चोवीस तासात ढगाळ वातावरण आणि पावसामुळे वाढलेला उन्हाचा चटका कमी होईल. दरम्यान पुणे शहरात दुपारनंतर अजून हलका पाऊस तर काही भागात गारपीट होण्याची शक्यता पुणे वेधशाळेने वर्तवली आहे. बंगालच्या उपसागरावरून येणाऱ्या आर्द्रतेचे प्रमाण वाढल्यामुळे पुढील तीन ते चार दिवसात कोकण, गोव्यासह मध्य महाराष्ट्रातील बहुतांश भाग आणि मराठवाडा, विदर्भातील काही भागात विजांचा कडकडाट, सोसाट्याचा वाऱ्यासह जोरदार पाऊस तर काही ठिकाणी गारपिटीची शक्यता आहे. राज्यातील छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, नाशिक, धुळे या जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आला आहे. तर पुणे, सातारा, जालना, ठाणे, रायगड आणि नंदुरबार जिल्ह्यातील काही भागामध्ये विजांच्या कडकडाटासह पावसाची शक्यता आहे. राज्यातील काही भागातील वातावरणात मोठा बदल झाला आहे. दरम्यान हवामान विभागाने वर्तवलेल्या अंदाजानुसार पुणे शहरात आज सकाळपासून ढगाळ वातावरण दिसून येते. तर पहाटेच्या सुमारास शहरातील काही भागात हलक्या स्वरूपाच्या पावसाने हजेरी लावली. हडपसर, लोणी काळभोर तसेच पुणे ग्रामीण परिसरात पावसाने हजेरी लावली. तर नवीन अपडेट मिळवण्यासाठी आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.